आता पैसे तयार ठेवा, सोन्याच्या भावात होणार भयंकर घट. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच सोन्याच्या भावामध्ये प्रचंड घट होणार. सरकारने एक रिपोर्ट जारी केलाय, ज्यामुळे ज्यांना सोनं खरेदी करायचंय त्यांच्यासाठी एक मोठी खुशखबरी आलेली आहे. सरकारच्या रिपोर्टमध्ये सोन्याचा नवीन भाव काय असणार, कोणती ती तारीख आहे, त्या तारखेला भाव कमी होणार, किती रुपयांनी हा भाव कमी होणार, याची सविस्तर माहिती या रिपोर्टमध्ये दिलेली आहे. सोनं खरेदीदारांसाठी खूप दिलासादायक बातमी आज आलेली आहे, ज्यामुळे आता पैसे तयार ठेवणं गरजेचं आहे. सोन्याच्या भावात प्रचंड घट होणार. सरकारने यासाठी विशेष तयारी देखील केलेली आहे. सरकारचा एक महत्वाचा नियम जाहीर झालाय, एक तारीख देखील जाहीर झाली आणि सोन्याचा नवा कमी भाव किती असणार या संदर्भात अत्यंत महत्वाचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे सोन्याच्या बाजारामध्ये एक मोठं उत्साहाचं वातावरण आता निर्माण होणार आहे. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, तुमच्या घरात पुढे चालून काही लग्न कार्य असेल किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण की आजची माहिती तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारच्या रिपोर्टमध्ये कोणती ती तारीख देण्यात आलेली आहे, भाव किती रुपयाने कमी होणार आहे. चला पाहूयात संपूर्ण सविस्तर माहिती. आज सकाळीच एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आता फक्त पैसे तयार ठेवा, पैसे तयार ठेवा, कारण की सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड मोठी घट होणार. सरकारचा एक नुकताच अहवाल सादर झालेला आहे. तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवरून देखील वर्ल्ड गोल्ड काउन्सिलने देखील एक रिपोर्ट जारी केलेला आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात तसेच देशामध्ये सोन्याच्या भावात प्रचंड मोठी घट होणार आहे. या रिपोर्टनुसार भारतात तसेच जगभरामध्ये सोन्याच्या किमती प्रचंड कमी होऊ शकतात. आता त्या कितीने कमी होणार, कोणत्या तारखेला कमी होणार, सरकारचा काय नवीन निर्णय याच्या संदर्भात आहे आणि प्रत्येक जण वाट पाहतोय. सोनं 1 लाख रुपयाच्या आसपास आलेलं आहे आणि प्रत्येक जण वाट पाहतोय ते कधी कमी होईल आणि याच्या संदर्भातली एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मग ही घट कशा पद्धतीने होणार आहे, टप्प्याटप्प्याने ही घट होणार आहे, कोणत्या तारखेला किती भाव असणार हे जाणून घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. तसेच ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे किंवा विकायचं आहे त्यांच्यासाठी देखील सरकारने एक विशेष सूचना जारी केली आहे. आता या रिपोर्टमध्ये काय आहे, याआधीच सरकारने एक मोठा अभ्यास केला. त्यांच्या लक्षात आलं की फेब्रुवारी महिन्यात एक मोठा सर्वे करण्यात आला. त्याच्यात असं लक्षात आलं की भारतीयांनी तब्बल 5.15 म्हणजे 5 लाख कोटी रुपयांचं सोनं हे फेब्रुवारी महिन्यापर्यंत खरेदी केलं होतं. पण आता एक विशेष परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे सोन्याच्या भावामध्ये प्रचंड घट होणार आहे. आता सध्याचा भाव आपण सगळ्यात आधी पाहून घेऊया. चांदीचा भाव जो आहे आज मितीचा, तर तो 1,13,773 रुपये प्रति किलोच्या आसपास आहे. आजचा ताजा अपडेट आहे. चांदीमध्ये गेल्या 2 दिवसात 3577 रुपयाची वाढ झाली आणि सोन्याचं जर बघायला गेलं तर आजचं सोनं देखील 792 रुपयांनी महाग झालंय. सध्या सोन्याचा भाव 98,303 रुपये प्रति 10 ग्रॅम सुरू आहे.
18 कॅरेटचा भाव 73,000 रुपये, 22 कॅरेटचा भाव 90,000 रुपये, तर 24 कॅरेटचा भाव 98,000 रुपये आहे. आता 1 लाखाला टच करून हा 2-3 हजार रुपयाने कमी झालेला भाव याने ग्राहकांना थोडीशी दिलासा दिलाच होता. पण त्यातच वर्ल्ड गोल्ड काउन्सिल ही जगातील सोन्याचा भाव नियंत्रित करणारी, त्यांच्यावर अभ्यास करणारी एक मोठी संस्था आहे. तिचा एक रिपोर्ट समोर आला आणि त्या रिपोर्टमध्ये असे काही महत्त्वाचे खुलासे करण्यात आले, ज्यामुळे संपूर्ण देशभरात आनंदाची लाट पसरली आहे. कारण की आता फक्त पैसे तयार ठेवण्याचं सांगण्यात आलंय, कारण की मोठी घट आता आपल्याला पाहायला मिळू शकते असं सांगण्यात आलं. आणि त्यातच आपल्या देशातल्या सरकारने देखील एक तारीख जाहीर करून टाकली. त्या तारखेला सोन्याचे भाव कमी होणार आहे. टप्प्याटप्प्याने या तारखा येणार आहे आणि पुढील वर्षापर्यंतच्या वेगवेगळ्या तारखा देण्यात आल्या आहे. मग त्यामुळे तुम्हाला पुढच्या वर्षी कोणाचं लग्न असेल किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचे आणि तुम्ही किंमत कमी होण्याची वाट पाहत असाल, तर या तारखांची यादी तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळेच आपण ही सविस्तर माहिती पाहतोय. एक रिपोर्ट आलाय. या रिपोर्टनुसार सोन्याच्या किमतीत झालेली विक्रमी वाढ गुंतवणुकांना आता थोडीशी धाडसी घालत आहे. म्हणजे एक थोडंसं भीतीचं वातावरण मध्यंतरी निर्माण झालं होतं. एक 70-78 हजार रुपये, 70,000 रुपयाच्या आसपास सुरू झालेलं 2025चं सोनं 1 लाखाला कधी पोहोचलं समजलं देखील नाही. त्यामुळे लोक आता घाबरू लागले. सोन्यात नेमकं गुंतवणूक करायची, त्यात फायदा होईल की तोटा होईल, अशा प्रकारच्या शंका कुशंका आता निर्माण झालेल्या आहे. पण आता वर्ल्ड गोल्ड काउन्सिलने मग एक अभ्यास करून एक विशेष रिपोर्ट जारी केलाय आणि त्या रिपोर्टमध्ये सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. एक तारीख जाहीर करण्यात आलेली आहे, केव्हा सोन्याचा भाव कमी होणार, किती रुपयाने सोनं घसरणार, पैशाची तयारी करून ठेवा, पैसे काढून ठेवा असं का सांगण्यात आलंय? तर त्यांनी एक अभ्यास केला, त्यांच्या असं लक्षात आलं की विशिष्ट कारण आता पूर्ण जगामध्ये सुरू झाले आहे. त्यामुळे सोन्याच्या दरात दीर्घकाळ घट येऊ शकते. म्हणजे दीर्घकाळ म्हणजे वर्षभरात 2 वर्षाकरता मोठी घट त्या ठिकाणी येऊ शकते. आता जगभरात काही तणाव निर्माण आहे, व्यापारी वातावरण शांत झालेलं आहे, सोन्याची मागणी घटलेली आहे असंही थोडंफार दिसून आलेलं आहे. त्यामुळे अमेरिकाचा डॉलर मजबूत झाला आणि त्यामुळे सोनं खरेदी जी आहे जगभरामध्ये त्याचा ट्रेंड जो आहे किंवा त्याचा जो खरेदी करण्याचा जो हे आहे तर तो आता कमी झालेला आहे. सामान्य लोकांमध्ये सोन्याची गुंतवणूक देखील आता कमी झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सोन्याच्या किमती या खाली येऊ शकतात. त्यांनी पुढे जाऊन तारीखच सांगितली आहे. मोठा खुलासा या ताज्या रिपोर्टमध्ये करण्यात आलेला आहे. आता याचा परिणाम दीर्घकाळ असणार आहे. परिषदेने असं म्हणलं की दीर्घकाळात मोठ्या घसरणीची शक्यता कमी आहे, पण कमी कालावधीकरता मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते. जर मोठ्या संस्थांनी, गुंतवणूकदारांनी जर सोन्यात पैसे गुंतवणूक जर कमी केलं, सोन्याचा पुरवठा अचानक वाढला, तर सोन्याचे हे जे दर आहे ते अचानकपणे कोसळू शकतात आणि ही घट दीर्घकाळ त्या ठिकाणी दिसू शकते. मग कधी होणार नेमकं घट, किती रुपयांची घट होणार, कोणत्या तारखेला सोन्याचे भाव कमी होणार, सोन्याचा भाव किती रुपयांनी कमी होणार, सरकारने तारीख जाहीर केलेली तारीख नेमकं कोणती असणार, चला पाहूया सविस्तर माहिती. आता गुंतवणूकदारांसाठी एक सल्ला देण्यात आला आहे. जर तुम्ही सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर थोडं सावध होण्याची गरज आहे. गुंतवणूकदारांनी जगाची सध्याची आर्थिक परिस्थिती, भूराजकीय वातावरण, केंद्रीय बँकांच्या धोरणाकडे नजर ठेवणं गरजेचं आहे. आता तुम्हाला जर छोटी मोठी ज्वेलरी खरेदी करायचा विचार करत असाल तर तुम्हाला हरकत नाही, तुम्ही खरेदी करू शकता. पण जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला ह्या तारखांपर्यंत थांबावं लागेल, कारण की तारीख जाहीर आहे. त्या तारखेला काय भाव कमी होणार त्याच्याही विषयी माहिती समोर आली आहे. सरकारने तारीख जाहीर केली आहे. आता पहा, पुढे लग्न सराईचा हंगाम सुरू होणार आहे. दिवाळीनंतर साधारणपणे लग्न सराईचा हंगाम सुरू होत असतो, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपासून जो आहे लग्न सराईचा हंगाम सुरू होत असतो. मग सध्या कुठला सणवार नाही, कुठला कुठला लग्न सराईचा हंगाम नाही, त्यामुळे या काळामध्ये सोन्याची मागणी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर घटलेली आहे. पुढील 3-4 महिन्यामध्ये मागणी आणखीन कमी होऊ शकते असा त्या ठिकाणी एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि हा अंदाज वर्तवल्यामुळे सोन्याच्या भावात घटत त्या ठिकाणी होणार आहे. मग आता ती काय तारीख आहे, तर ती आहे 2026 मधली तारीख. 2026ची एक तारीख दिली आहे. 2026मध्ये सोन्याचे भाव खाली येतील, पण ते टप्प्याटप्प्याने येतील. एका संस्थेच्या अंदाजानुसार जानेवारी 2026मध्ये सोन्याचा जो भाव आता 98,000 रुपये सुरू आहे तो जवळपास 90 ते 95,000 रुपयाच्या घरामध्ये येईल. त्यानंतर अनुकूल परिस्थिती राहिल्यास तोच भाव जून 2026 पर्यंत 77,000 प्रति 10 ग्रॅमपर्यंत येऊ शकतो. म्हणजे जून 2026 पर्यंत, जुलैपर्यंत साधारणपणे सोनं पुढच्या वर्षीच्या 77,000च्या घरापर्यंत खाली येऊ शकतं, असा एक अंदाज वर्तवण्यात आला आहे. आता हा आकडा याच्यापेक्षा खाली जाणार नाही आणि तो 1 लाखाच्या भरपूर वरही जाणार नाही, अशा पद्धतीचा एक अंदाज वर्तवलेला आहे. आता तुम्ही काय करायला हवे, जर तुम्ही याला पुढच्या 6-8 महिन्यात जर लग्न कार्य असेल तर तुम्ही भावाच्या घसरणीची वाट पाहणं थोडंसं चुकीचे ठरेल. तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीनं थोडी थोडी खरेदी करू शकता. तुम्ही थोडक्यात साधारणपणे भाव 77 ते 80 हजाराच्या घरात येण्याची वाट पाहणं थोडंसं तुम्हाला त्या ठिकाणी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे यात वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात जसे जसे पैसे अवेलेबल होतील तसे तसे त्या ठिकाणी सोन्याची खरेदी करायला पाहिजे. आणि ज्यांना दीर्घकाळ गुंतवणूक करायची आहे ते त्या ठिकाणी रिस्क घेऊ शकता आणि सोन्याचा भाव कधी कमी होणार याची वाट पाहू शकतात. आता शेवटी याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट की कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. सोन्याचे भाव कधीही कमी जास्त होऊ शकतात, कुठलाही अंदाज खरा ठरत नाही. त्यामुळे अभ्यास करा, माहिती घ्या आणि मगच तुमचा निर्णय घ्या.